सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि अखेर आता हुशार अर्जुन ज्या प्रियाच्या पायावरील तुळशीपत्राची खूण आता बघण्यासाठी उतावीळ झालेला असतो आणि प्रयत्न करत असतो, तीच जन्मखूण आता हुशार अर्जुन कसे मोठ्या हुशारीने रविराज समोर आणतो आणि आता प्रियाच्या पायात काच घुसून देखील जन्मखूण सायलीच्या एकाच फोनमुळे आपल्याला बघता आली नाही याची खंत अर्जुनला वाटून सुद्धा हुशार अर्जुनने वकिली डोक्याने आता प्रियाच्या पायावर कोणतीही तुळशीपत्राची जन्मखूण नसल्याचे आता कसे समोर आणलेले असते. आणि जेव्हा प्रियाच्या पायावरील तुळशीपत्राची खूण गायब असल्याचे आता अर्जुन रविराज समोर आणतो, त्यावेळेस एकाच मोठ्या भयानक सत्याचा आता धमाका उडून प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्याची आता रविराजला कशी खात्री होते. आणि इकडे हुशार महिपतने के आखलेला नागराजसोबतचा प्लान कसा यशस्वी होतो आणि तोफेच्या तोंडी आता प्रियाला रविराज समोर आणत महिपत आणि नागराज हे कसे खुश होतात आणि अर्जुन आता प्रिया तन्वी नसल्याचे सत्य रविराज समोर आणून कसा खऱ्याचा न्याय करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता इकडे प्रतिमा आत्याला रिक्रिएशनमध्ये कारमध्ये घेऊन जात आता सायलीने प्रतिमाची वाचा आणि स्मृती परत आणलेली असते, याचा आता रविराजला खूप आनंद झालेला असतो. प्रतिमा ही तिची वाचा परत येताच आता रविराज आणि सायलीने मोठ्या आनंदाने प्रतिमाला सुभेदाराच्या घराच्या दरवाजात आणलेले असते. आणि जेव्हा आता प्रतिमाच्या तोंडातून पूर्णाई मी आले असा शब्द निघताच आता पूर्णाईच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा निघालेल्या असतात. तर आता प्रतिमाच्या तोंडातून पूर्णाई शब्द ऐकताच आता माझी खऱ्या अर्थाने मुलगी मला परत मिळाली असे आता पूर्णाईला वाटून पूर्णाई रडू लागते. पूर्णाईने आता प्रतिमाला मिठी मारलेली असते. भरल्या डोळ्यांनी आज पूर्णाई प्रतिमाकडे बघतच असते. आणि त्यावेळेस आता पूर्णाई आणि प्रतिमाकडे बघून एका आईला बावीस वर्षानंतर तिची मुलगी परत मिळाल्यानंतर जो आनंद होतो तो आता सगळ्यांनी पूर्णाईच्या चेहऱ्यावरती बघितलेला असतो. तेवढ्यात आता पण साधना डॉक्टर आलेली असते आणि त्यांनी प्रतिमाला आता काहीही विचारायला सांगितले नसते. तुम्हाला जेवढा आनंद झाला आहे तो एकखट्टी झालेला आनंद पचवता आला पाहिजे, यासाठी तुम्ही आता प्रतिमाला काहीही विचारू नका. पण आता तन्वी काही ऐकायला तयारच नसते. बळजबरीने आता तन्वी प्रतिमाचा हात धरून, आई तुला जरी काही आठवलं नाही तर मी आठवत असेल ना, मी तुझी तन्वी, असे म्हणू म्हणू आता प्रिया ही प्रतिमाला डवचत असते, प्रिया ही प्रतिमाचा हात धरून ओढत असते. तेव्हा प्रियाचे ते वागणे बघून आता सायली, अर्जुन सगळ्यांनाच मोठे विचित्र वाटत असते. आणि आता प्रतिमा ही उठता क्षणी प्रिया काही प्रतिमाला सोडायला तयारच नसते आणि त्या क्षणी आता प्रतिमाला चक्कर येऊन प्रतिमा खाली पडते. तेव्हा आता सगळेजण प्रियावरती ओरडतात. तर त्याच वेळेस आता पूर्णाईने प्रियाला सांगितलेले असते की हे बघ प्रिया, तुला जर किती जरी तुझ्या आईची काळजी वाटत असली ना, आम्हाला सुद्धा तिची काळजी आहे आणि भावनेच्या भरात तू उलटंच काहीतरी करून आता तू प्रतिमाला त्रास देते, पण तुला काही कळत नाही. तेव्हा यापुढे जर तू प्रतिमाच्या समोर जरी आली तरी ते मी खपवून घेणार नाही. जोपर्यंत प्रतिमा बरी होत नाही तोपर्यंत तू प्रतिमाजवळ जाऊही नको, असे आता खडसावून पूर्णाईने आता प्रियाला सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे आता प्रियाचा देखील प्लान फसून प्रियाचा नाविलाज झालेला असतो. आता सायलीने फोन करून अर्जुन आणि चैतन्यला सुद्धा पटकन आता प्रतिमा आत्याची गुड न्यूज तुम्हाला ऐकायची ना, ताबडतोब घरी या असे सांगितलेले असते. तेव्हा आता प्रतिमासोबत नक्की काय घडले, प्रतिमाची एवढी आनंदाची बातमी सायलीने कोणती आणली असेल अशा विचारात आता प्रियाच्या पायात काच घुसलेली असताना देखील पटकन आता घरी जाण्यासाठी प्रिया तिच्या पायातील काच काढून आता अर्जुनला म्हणते की अर्जुन चल, माझी आईची आनंदाची बातमी मला ऐ- ऐकायची. तर आता अर्जुन म्हणतो की प्रिया, तुझ्या पायाला काच लागली, अगं तुझ्या पायातून किती रक्त चालले ते बघ, अगोदर आपण तुझा प्लाय पाय क्लीन करू, त्याच्यावरती व्यवस्थित पट्टी करू आणि नंतर जाऊ. प्रिया म्हणते की नाही, मला माझ्या आईला काय झालं ते अगोदर बघायचंय, असे म्हणत आता प्रियाने अर्जुनचा प्लान उलटून लावलेला असतो. कारण आता प्रियाला उशिरा का व्हायना आपला तळपाय, उजवा तळपाय अर्जुन बघणार होता, पण सायलीने केलेल्या फोनमुळे आपल्याला आठवलं आणि आपण वाचलो असे आता प्रियाला वाटलेले असते. इकडे आता अर्जुन आता उदास होऊन चैतन्यकडे बघतो आणि म्हणतो की अरे यार चैतन्य, आज हे सायलीने काय केले? अरे ऐन मोक्याच्या वेळी प्रियाचा पाय बघण्याचा चान्स आला होता, पण सायलीच्या एकाच फोनने तो चान्ससुद्धा गेला. तर आता अर्जुन चैतन्य आणि प्रियासोबत घरी येतो आणि प्रतिमाची वाचा परत आल्याचे कळताच आता अर्जुन चैतन्याला खूप आनंद झालेला असतो. पण आता प्रियाच्या उजवा पायात तुळशीपत्र आहे की नाही, ती जन्मखूण कशी बघायची, आलेला मोठा चान्स आपण घालवला असा विचार आता अर्जुन आणि चैतन्य करू लागतात. त्याच वेळेस आता विचार करत असताना पटकन अर्जुनच्या डोक्यात एक आयडिया क्लिक होते आणि बोट करत अर्जुन म्हणतो की चैतन्य, तर चैतन्य म्हणतो की आता काय अर्जुन, सगळं काही आपल्या हातातून निसटून गेलंय.
तेव्हा आता अर्जुन म्हणतो की चैतन्य, निसटून गेलं नाही, रेकॉर्ड झालंय, पण पण फक्त ते आपल्याला बघायचं राहिलंय. चैतन्य म्हणतो की म्हणजे अर्जुन काय म्हणायचंय तुला? तेव्हा आता अर्जुन म्हणतो की हे बघ, आपल्या ऑफिसमध्ये C C T V camera आहे, आपण दरवाजात ग्लास फोडून काचा केल्या, त्यानंतर प्रिया आतमध्ये आली, प्रियाच्या पायात काच घुसली, प्रियाच्या पायातून रक्त येऊ लागलं, प्रिया ओरडली, हे सगळं झालं. त्यानंतर मग आपण दोघे पळालो, प्रियाला धरलं आणि मग प्रियाला आपण सोफा सेटवर बसवलं आणि नंतर प्रियाची काच काढण्यासाठी तुला फर्स्ट एडचा बॉक्स आणायला सांगितला, तू आणला आणि मग मी प्रियाचा सँडल काढून प्रियाचा पाय देखील हातात घेतला. तेवढ्यात सायलीचा आपल्याला फोन आला आणि त्यामुळे आपल्याला प्रियाच्या पायावर तुळशीपत्र आहे की नाही हे बघता बघता राहिलं. तर चैतन्य म्हणतो की हो ना रे अर्जुन. अर्जुन म्हणतो की पण हे जे काही घडलं ते आपल्या ऑफिसमध्ये आणि याची साक्ष द्यायला आपल्याकडे C C T V camera on आहे. प्रिया ही दरवाजातून आल्यानंतर प्रियाने काय काय केलं, प्रियाने कोणकोणत्या घडामोडी केल्या, कशा हालचाली केल्या, हे सगळं आपल्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कॅप्चर झालं आहे. आणि कदाचित जर प्रियाचा पाय मी असा वर केला होता तेव्हा आता त्या तळपायाचे चित्र सी सी टी व्ही कॅमेरात जर कैद झाले तर आपल्याला प्रियाच्या पायावरती तुळशीपत्र आहे की नाही हे कळेल. ते ऐकताच आता चैतन्याला खूप आनंद झालेला असतो आणि चैतन्य म्हणतो की वा रे माझ्या भावा, मानलं तुला, अरे कसलं डोकं आहे तुला, हे तर माझ्या लक्षातच आलं नव्हतं. ताबडतोब अर्जुन आणि चैतन्य आता लगेचच ऑफिसमध्ये येतात. अर्जुन त्याचा लॅपटॉप उघडतो आणि सी सी टी व्हीचे सगळे फुटेज आता अर्जुन आणि चैतन्य बघू लागतो. आणि त्याच वेळेस आता सी सी टी व्ही फुटेजमध्ये प्रियाचा तळपाय, आता प्रिया कशी आतमध्ये आली, प्रियाच्या पायाला कशी काच घुसली, रक्त कसे आले, आपण कसे प्रियाकडे जाऊन प्रियाला पकडले, तिला आधार देऊन सोफ्यावर बसवले आणि जेव्हा आता प्रियाचा तळपाय आपण वर केला तेव्हा आपले प्रियाच्या तळपायाकडे लक्ष नव्हते, पण सी सी टी व्हीत आता प्रियाचा तळपाय सगळा काही स्पष्ट दिसत असतो आणि प्रियाच्या उजव्या तळपायावर कुठलीही जन्मखूण नसल्याचे अर्जुन आणि चैतन्य समोर आलेले असते. आणि ते सगळे C C T V footage आता अर्जुन आणि चैतन्य चेक करतात. त्यामध्ये आता एकच क्लिअर होते, प्रियाच्या पायावरती तुळशीपत्राची जन्मखूण नाही, त्यामुळे प्रिया ही तन्वी नाही आहे. तेव्हा आता सी सी टी व्ही फुटेजमुळे प्रियाच्या तळपायाचा सगळा सिनेमा अर्जुन आणि चैतन्य समोर आलेला असतो. आणि ताबडतोब ते C C T V footage घेऊन आता अर्जुन आणि चैतन्य रविराजकडे येऊन रविराजला अर्जुन आता त्याच्या बेडरूममध्ये बोलावतो आणि दरवाजा बंद करून आता अर्जुन आणि चैतन्य रविराजला ते C C T V footage दाखवत प्रियाच्या आता तळपायाचा सगळा सिनेमा रविराज समोर आणत आता प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य आता अर्जुन आणि चैतन्यने रविराज समोर आणलेले असते. आणि त्या क्षणी आता रविराजच्या डोकाचा भुगा होऊन आता रविराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि आजपर्यंत प्रिया खोटी तन्वी बनून आपल्या भावनांशी खेळली याचा आता रविराजला मोठा अचंबा वाटून आता वाईटही वाटलेलं असतं. आणि प्रियाने हे असं का केले असेल या विचाराने आता रविराजचे डोके आता चक्रावून गेलेले असते. अर्जुन म्हणतो की सिनियर बघितलं का, मला संशय होताच, प्रिया ही खोटी तन्वी आहे, पण त्यावेळेस मी तुला काही सांगितलं नाही कारण तू माझ्यावर विश्वास ठेवला नसता आणि रागाच्या भरात भावनांमुळे तू माझ्यासोबतचे सगळे संबंध तोडले असते रविराज. तेव्हा म्हणून मी पुराव्यासाठी गप्प राहिलो आणि अखेर मला तो पुरावा मिळाला आणि मग मी तुला हे सत्य सांगितले. तेव्हा आता लगेचच रविराज म्हणतो की आता प्रिया ही तन्वी नाही हे सत्य तर कळालं आहे, पण प्रियाने हे कुणाच्या सांगण्यावरून कशासाठी आणि का केलं हे सत्य आपल्याला समोर यायला पाहिजे. तेव्हा आत्ताच्या आत्ता आपण प्रियाला हे यामधलं काहीच सांगायचं नाही आणि खरा सूत्रधार यामागचा कोण आहे हे शोधून काढायचं आणि नंतर मग सगळे पिक्चर एकदा क्लिअर झाले की मग मला वाटतंय की यामध्ये प्रतिमा आणि आमचा जो अपघात झाला त्याचासुद्धा संबंध असेल आणि प्रतिमा आपल्याला मिळाल्यानंतर सुद्धा प्रतिमावरती हल्ला झाला होता, यामध्ये सुद्धा प्रियाचा काहीतरी हात असेल आणि ते काय आहे हे सत्य आता अर्जुन आणि रविराज शोधायला लागलेले असतात. तर हुशार अर्जुनने प्रियाचा खरा चेहरा रविराज समोर आणून सगळ्यात मोठ्या सत्याचा उलगडा केलेला असतो.